नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आज आपण पाहणार आहोत कोल्हापूर जिल्हा उचगाव तालुका करवीर येथे श्री मंगेश्वर त्रैवार्षिक यात्रा दोन हजार चोवीस या यात्रेच्या निमित्तानं करवीर तालुक्यात उचगावला एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. उचगाव यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळी यांनी फार सुंदर कुस्त्यांचं मैदान घेतलेलं आणि या मैदानात एक नंबरसाठी कुस्ती घेतलेली महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान, नगर जिल्ह्यातला पैलवान, पण टक्कर आहे पैलवान माऊली कोकाटे बरोबर. माऊली कोकाटे हा हनुमान आकड्याला सरावाला आहे आणि इंदापूर तालुक्यातला पैलवान आहे. अशी कुस्ती एक नंबरला घेतलेली. त्यानंतरला आणखीन एक कुस्ती घेतलेली एक नंबरसाठी महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्याला ज्यांनी महा महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली मानाची, असा भारतीय सेना दलातला पैलवान पै पृथ्वीराज पाटील लढणारा एक नंबरसाठी. पण कुस्ती घेतलेली मुंबई महापौर केसरी भारत मदने बरोबर, बारामती तालुक्यातला पैलवान वागजगावचा आणि बारामती कुस्ती केंद्रामध्ये सरावाला आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पुणे जिल्ह्याची शान असलेला पैलवान पृथ्वीराज मोहोळ, खालकर तालमीचा पैलवान, सुप्रसिद्ध पैलवान राजेंद्र मोहोळचा चिरंजीव आहे. पण टक्कर आहे पैलवान हसन पटेल बरोबर, हिंद केसरी हजरत पटेल यांचा चिरंजीव आहे. शाहूपुरी तालमीला सरावाला आहे हसन पटेल, अतिशय चांगला पैलवान आहे तोही तो सुद्धा. खाली कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहे, बघण्यासारख्या कुस्त्या घेतलेल्या आहे. तारीख पुन्हा एकदा लक्षात ठेवा, सोमवार दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस रोजी उचगाव तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर. सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या. स्थळ N H four hotel gold star Datta मंदिर जवळ उचगाव. सर्व सर्वांना विनंती करतो सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या. फार सुंदर मैदान घेतलेलं आहे ग्रामस्थ मंडळींनी. धन्यवाद.